भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या महाराष्ट्र राज्यातील सर्व संगणक परिचालकांना महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना व सिद्धेश्वर मुंडेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काही तांत्रिक कारणामुळे पहिल्यांदा आपले लाईव्ह टेलिकास्ट बंद पडलेलं होतं. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील संगणक परिचालक अनेक दिवसापासून काम करत आहेत. शासनाने वेळोवेळी आपल्याला आश्वासन दिले, पण त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. 7 ते 8 वर्ष होऊन सुद्धा संगणक परिचालक आज उपेक्षित आहेत. संगणक परिचालक प्रामाणिकपणे काम करतात. प्रामाणिकपणे काम करत असताना संगणक परिचालकांना योग्य कामाचा योग्य मोबदला दिला जात नाही. ते मोबदला दिला जात नसल्यामुळे आज संगणक परिचालकामध्ये नैराश्याचं वातावरण आहे. शासन करतंय काय? डिजिटल इंडिया आणि डिजिटल महाराष्ट्राच्या नावाखाली पहिल्या शासनानं संग्राम प्रकल्पामध्ये सुमारे 400 कोटीचा भ्रष्टाचार केला आणि हे शासनसुद्धा भ्रष्टाचारच करत आहे. कोणाला वाटत असेल शासनाला की भ्रष्टाचार करत नाहीत तर माझ्यासमोर आमने सामने यावं, मी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवतो की शासन भ्रष्टाचार करतंय का नाही. पण एक तुटपुंजा काम करणाऱ्या संगणक परिचालकांना वारंवार आश्वासन देणं आणि ते आश्वासन न पाळणं हे शासनाला कितपत शोभतंय. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय ग्रामविकास मंत्री हे दोघं पण पारदर्शकता पारदर्शकता स्वच्छ कारभार म्हणून जनतेला सांगत असतात, पण या ठिकाणी कशाचा स्वच्छ कारभार आहे? आज डिजिटल इंडिया आणि डिजिटल महाराष्ट्राच्या नावाखाली या फक्त कंपन्यांना पोसण्याचं काम शासनानं केलं आहे. डिसेंबर 2015मध्ये संगणक परिचालकांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये आपलं रक्त सांडलं, मोठं आंदोलन केलं, 8 दिवस ठिय्या आंदोलन केलं. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक झाली. राज्याच्या ग्रामविकास मंत्री pankajamunde त्या ठिकाणी आल्या. त्यांनी आश्वासन दिलं, मी हे करते, मी सर्व संगणक परिचालकांना घेते, मी मानधन देते, पण त्यापैकी कुठल्याच प्रकारची पूर्तता झाली नाही. आज त्यापैकी 2,500 ते 3 हजार संगणक परिचालकांना नियुक्ती मिळाली नाही. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या संगणक परिचालकांचा GR 15 March 2018ला आला. आज 15 ऑगस्ट आहे. 5 महिने होऊन सुद्धा ह्या संगणक परिचालकांना नियुक्ती मिळाली नाही. या शासनाच्या कारभारावर आज संगणक परिचालक नाराज आहेत. काल परवाच मी पोस्ट केली होती, त्यानुसार महाराष्ट्रातील 20,000 संगणक परिचालकांनी प्रत्येकानं 250 लोकांचा एक ग्रुप तयार करून 50 लाख लोकांना ह्या अभियानामध्ये जोडलं आहे. आज शासनाची कुठलीही भूमिका असेल, शासनाची योजना असतील, शासनाचा कुठला कारभार असेल, संगणक परिचालक गावातील नागरिकापर्यंत पोहोच करणार आहे. पण हे करत असताना कुठंतरी मानधनाच्या मुद्द्याकडं डायव्हर्ट करणे, कुठंतरी मानधन मिळालं नाही, ग्रामपंचायत क्लस्टरमध्ये आहे किंवा संगणक परिचालकांचं मानधन कटिंग होत आहे, या मुद्द्यामध्ये घुमवून ठेवण्याचं काम शासन करत आहे. पण तेवढं आम्हाला समजतंय, मागील 2 वर्षामध्ये ह्या बोगस कंपनीला एक ई ग्रामचं सॉफ्टवेअरसुद्धा नीट देता आलं नाही, मानधन करता आलं नाही. त्या कंपनीकडून दुसरी काय अपेक्षा आपण करणार आहेत? कित्येक वेळेस शासनासोबत बैठका झाल्या, वारंवार आश्वासन दिलं, पण त्या आश्वासनाची कधी अंमलबजावणी झाली नाही. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं 4 मार्च 2018ला वर्षा बंगल्यावर की मे 2018 पासून तुमचं मानधन दर महिन्याच्या 15 निश्चित तारखेला होईल, 15 तारखेला होईल. कुठे ते मानधन? संगणक परिचालक ज्या ग्रामपंचायतीनं मानधन दिलं नाही, मानधनाचा चेक दिला नाही, त्याचं तुम्ही वेगळ्या निधीतून मानधन करणार होता. त्या संगणक परिचालकांचं मानधन का केलं नाही? आज ऑगस्ट आला तरी तुमचा मे महिना आला नाही का? आज संगणक परिचालकांना प्रत्येक 15 तारखेला मानधन करण्याचा तुम्ही शब्द दिलाय. राज्याचे तुम्ही मुख्यमंत्री आहात, राज्याचे तुम्ही ग्रामविकास मंत्री आहेत, राज्याचं तुम्ही नेतृत्व करताय. आम्ही पण महाराष्ट्रातले आहोत, महाराष्ट्रातले युवक आहोत, युवती आहेत. हे महाराष्ट्राची एक 6 कोटी ग्रामीण भागातील जनतेसोबत कनेक्ट असलेला हा संगणक परिचालक आहे. तुम्ही दुसऱ्या लोकांना झुकवू शकता, तुम्ही अडाणी कर्मचाऱ्यांना झुकवू शकता, पण आम्ही सोशल मीडियामध्ये सक्रिय असणारे लोक आहेत. तुमच्या मंत्रालयात झालेल्या एका मीटिंगची माहितीसुद्धा आमच्याकडे एका मिनिटामध्ये येते. हे आमचा एवढा सक्रिय संगणक परिचालक आहे. ह्या संगणक परिचालकाला तुम्ही आश्वासन देऊन तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलंय. पण यापुढं संगणक परिचालकांना दिलेला लढा, आजपर्यंत केलेले आंदोलनं, संगणक परिचालकांनी सांडलेलं रक्त हे महाराष्ट्र राज्य sanganakparichalak संघटना आणि siddheshwarmunde वाया जाऊ देणार नाही. आज संगणक परिचालकांचं आयुष्य 7 ते 8 वर्षे ह्या प्रकल्पात गेलंय, पण या प्रकल्पात गेलेला असताना त्याला योग्य मोबदला का मिळू शकत नाही? तुम्ही शब्द दिला होता की संगणक परिचालक म्हणून नियुक्ती देतो, पण आपले सरकार सेवा केंद्र चालक म्हणून परत तुम्ही विहेली म्हणून संगणक परिचालकांना नियुक्ती केली. आज तुम्ही मान्य केलं होतं की महाऑनलाईन कंपनीनं भ्रष्टाचार केलाय. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मान्य केलं की महाऑनलाईन कंपनीनं भ्रष्टाचार केलाय, त्या कंपनीला आम्ही काढून टाकू. आपली मागणी होती जिल्हा परिषदेच्या शासन सेवेत संगणक परिचालकांना सामावून घेणं आणि निश्चित वेतन 15,000 रुपये किमान महिना देणं. मग त्यावेळेस शासनानं सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या क्रायटेरियात बसत नसल्यामुळं तुम्ही जातीचा आरक्षणाचा कॅटेगरीत तिथं प्रवर्ग लागू होत असल्यामुळं आरक्षणामुळे तुम्हाला त्या ठिकाणी घेता येत नाही, त्यामुळं आम्ही केंद्र सरकारचं जे मंडळ आहे CSCSP, त्या CSCSP कडून तुम्हाला नियुक्ती देऊ, त्याच्यात केंद्र सरकारची 100% भागीदारी. पण या ठिकाणी CSCSPचं नुसतं नाव आहे, ही S2 Infotech international private limited आणि e governance solution private limited ह्या कंपन्यामध्ये टाकून याच्यामध्ये फक्त जनतेची लूट करण्याचं काम आहे आणि संगणक परिचालकांना मानसिक आर्थिक त्रास देण्याचं काम ही कंपनी करते. एकीकडे म्हणायचं संगणक परिचालक विहेली, मग संगणक परिचालक विहेली, संगणक परिचालक उद्योजक आहेत, तर संगणक परिचालकाला दर दिवशी ग्रामपंचायतला थांबण्याचं कारण काय? संगणक परिचालक ग्रामपंचायतला शासकीय कर्मचारी प्रमाणे थांबणार कशामुळं? तुमच्या शासकीय मिटिंगला येणार कशामुळं? संगणक परिचालक कर्मचारी नसेल तर संगणक परिचालकाला बंधनकारक नाही त्या ग्रामपंचायतला थांबणं, आणि संगणक परिचालकाला बंधनकारक असेल ग्रामपंचायतला थांबणं तर संगणक परिचालकाचं जे मानधन आहे ते मानधन नसून संगणक परिचालकांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे समान काम आणि समान वेतन तुम्ही दिलं पाहिजे. या तुटपुंज्या मानधनावर नाही ठेवलं पाहिजे. ही दुटप्पी भूमिका शासनानं सोडली पाहिजे. पण शासन ही असं बोलून ऐकणारापैकी नाही. शासनाला संगणक परिचालकांचा झटका आपण नक्कीच दाखवू. आपण यावेळेस लढा देणार आहे, शासनासोबत लढा देणार आहे. 2019 म्हणजे 2019ला उठून आपण लढा देऊ शकत नाहीत, आजपासूनच आपल्याला पेटून उठायचं. पण शासनाला कडे आपण यापुढे एकच मागणी ठेवणार आहे, ही कंपनी, हे सगळा कारभार, हे मानधन कटिंग किंवा हे कुठलं सॉफ्टवेअर आहे ह्याच्याकडे आम्ही यापुढे बघणार नाही. हे मानधन कटिंग होत, कटिंगच्या नावाखाली, मानधन न देण्याच्या नावाखाली आपलं मूळ आंदोलन आणि मूळ आंदोलनाचा मुख्य विषय बाजूला सारण्याचं हे लोक काम करत आहेत. पण आपण बाजूला सरणार नाहीत. आपली यापुढं मागणी राहील. ठीक आहे, तुम्हाला जातीचा क्रायटेरियामुळं सगळ्या संगणक परिचालकांना सामावून घेणं होत नाही. त्या क्रायटेरियात जर संगणक परिचालक बसत नसेल, मी स्वतः मागणी केली होती राज्य संघटनेच्या माध्यमातून शासनाला की तुम्ही IT महामंडळ स्थापन करा आणि IT महामंडळ स्थापन करून संगणक परिचालकांना त्या ठिकाणी तुम्ही नियुक्त करा. त्यावेळेस शासन म्हणलं आम्ही IT महामंडळ स्थापन करू शकत नाही. पण 9 ऑगस्ट 2016 शासनानं IT महामंडळाची स्थापना केली. आणि IT महामंडळाची स्थापना का तुम्ही तिथं पूजा करण्यासाठी केली का? IT महामंडळामध्ये ह्या संगणक परिचालकांना तुम्ही का घेऊ शकत नाहीत? यापुढे आपली मागणी राहील, संगणक परिचालक हे पद निश्चित करून संगणक परिचालकांना महाराष्ट्र IT महामंडळामध्ये सामावून घ्या. आणि महाराष्ट्र IT महामंडळामध्ये जोपर्यंत शासन सामावून घेत नाही तोपर्यंत आपण असं साधं आंदोलन करणार नाही. या अशा आंदोलनामुळं एकजुटीच आपण आंदोलन करायचं आहे आणि ते आंदोलन आपण कधी करणार आहे? शासनाला ऑक्टोबरपर्यंत आपण डेडलाईन देणार आहेत. आता शासनाला आपण 2 दिवसामध्ये निवेदन देणार आहेत की आमची मागणी ही आहे, आम्ही 7 ते 8 वर्षे ह्या प्रकल्पामध्ये काम केलंय, डिजिटल इंडिया आणि डिजिटल महाराष्ट्राचं ई पंचायतचं आम्ही काम केलंय, तुम्ही म्हणताल ते केलंय. शेतकरी कर्जमाफीचा विषय असेल किंवा खेडेगावातला दुसरा कुठला विषय असेल, शेतकरी कर्जमाफीत तर संगणक परिचालकांनी दिवसात रात्रंदिवस काम करून शासनाचं काम केलंय. शासनाला त्यावेळेस विरोधक असतील, मीडिया असेल, जनता असेल, सर्वांनी घेरलं होतं, पण वाचविणारा फक्त संगणक परिचालक होता. पण या संगणक परिचालकाचं ते सुद्धा मोबदला दिला नाही शासनानं. पण शासनानं आता संगणक परिचालकांचा अंत नाही पाहिला पाहिजे. आम्ही वैतागून गेलेले आहेत. तुम्ही मानधन तर दिलं नाही, आज कितीतरी 12-12 महिने, 18-18 महिने संगणक परिचालकांना मानधन मिळत नाही. हे तुमच्यामुळं मिळत नाही. कुठल्या ग्रामपंचायतीने पैसे दिलेत का नाही आमचा काय संबंध आहे, संगणक परिचालकांचा काय संबंध आहे? ग्रामपंचायत पैसे देऊ न देऊ, शासनाची जिम्मेदारी, त्या कंपनीची जिम्मेदारी संगणक परिचालकांना त्या एका फिक्स डेटला मानधन देणं. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी वर्षा बंगल्यावर 4 तारखेला सांगितलं होतं की मानधन मानधनला जे लेट होत आहे, विलंब होत आहे, हे चुकीचं आहे. तुम्ही एक डेट फिक्स करा आणि मानधन द्या आणि सगळ्या संगणक परिचालकांना नियुक्त करा. ही डेट फिक्स झाली, पण त्याच्यानुसार ग्रामविकास विभागानं काम केलं नाही. त्यांना फक्त कंपनीला सांभाळायचं आहे. हे कंपनी सरकार आहे. आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्टमध्ये सुद्धा चले जावचा नारा आपल्या देशातील जनतेनं दिला होता. आज राज्य संघटनेच्या माध्यमातून सगळ्या संगणक परिचालकांच्या वतीनं ह्या कंपनीला मी राज्य संघटनेच्या वतीनं चले जावचा नारा देतो. ही कंपनी गेलीच पाहिजे आणि संगणक परिचालकांना sanganakparichalak हे पद निश्चित करून IT महामंडळाकडून घेतलंच पाहिजे आणि IT महामंडळाचं जे वेतन असेल ते वेतन दिलं पाहिजे. तुम्हाला digitalmaharashtra करायचा आहे आणि इकडं भ्रष्टाचार करायचा आहे. आज ग्रामपंचायतीकडून 14 वित्त आयोगामधून 12,000 रुपये तुम्ही मानधन घेताय, 12,000 रुपये त्याचा निधी घेताय. आज संगणक परिचालकाला 2-3 हजार रुपये तुम्ही देताय. कुठे तुमची स्टेशनरी, कुठे तुमची सॉफ्टवेअर, कुठे तुमची टेक्निकल टीम? ह्या बोगस कंपनीचे लोक हप्ता वसूल करतात. आज माझ्याकडे व्हिडिओ एका तालुक्याच्या तालुका समन्वयकाचा, त्यांना संगणक परिचालकाकडून महिन्याला पगार झाल्यास 500 आणि 1000 रुपये घेतात. असे बोगस कंपनीचे लोक ही कंपनी चालवतात. आणि ह्याच्यावर शासनाला फक्त काय करायचं आहे? आपण म्हणतो हे शासनाला माहीत नाही का? शासनाला सर्व माहिती, शासनाला भ्रष्टाचार माहिती, पण ह्यांच्यावर कारवाई करायची नाही. कारण ह्यांनीच ह्या कंपनीची नियुक्ती केली. पहिली कंपनी बोगस होती तुम्ही म्हणून काढली ना, मग ही कोण आणली? ही तुम्हीच आणली ना. आणि कंपनीचा आमचा संघर्ष लावून असं जमणार नाही. कंपनी तर हद्दपार झालीच पाहिजे. ह्या कंपनीचं आम्ही 2 वर्ष बघितलंय. तुम्हाला 2019ची निवडणूक आहे, ह्याच्याद्वारे माझं तुम्हाला चॅलेंज आहे की ऑक्टोबर 2018पर्यंत, नोव्हेंबर 2018मध्ये हिवाळी अधिवेशन आहे मुंबईला, ऑक्टोबर 2018पर्यंत संगणक परिचालकांचा निर्णय घ्या, अन्यथा आम्ही मुंबई येथे सगळे जे जिल्हाध्यक्ष, जिल्हा कमिटी असतील, तालुका कमिटी असतील, जिल्हाध्यक्ष असतील, सर्वांच्या विचारविनिमयाने एक आपण आंदोलन करणार आहे. आणि आंदोलन असं करणार आहेत, मागणी मी तुम्हाला ही सांगतोय, मागणी मान्य झाल्याशिवाय मुंबईला असू द्या किंवा आंदोलन अधिवेशन कुठेही असू द्या, त्या ठिकाणी आपण जाऊन बसणार. आणि जोपर्यंत आपल्या या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आपण उठणार नाही. आणि मी तुम्हाला शब्द देतो, असा शब्द देणारापैकी मी नाही, विनाकारण शब्द देणार आणि ते शब्द टाळणार. नागपूरच्या अधिवेशनामध्ये तुम्हीच नाही तर महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलंय की कुठल्या संघटनेचा जर अध्यक्ष असेल तर मी त्या ठिकाणी सगळ्यात समोर राहून लाट्या काट्या खाल्ल्यात आणि दिल्यात. पण असंच आपण एकजुटीनं राहून आंदोलन पुढं करायचंय. कुठल्या तालुक्यामध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये संगणक परिचालक संघटनेमध्ये वेगवेगळे गट असतील, अंग झटकून काम करा, ते गट तट विसरून जा. sanganakparichalak जगला तर संघटना राहणार आहे, नाही तर संघटनेचा विषय हा संगणक परिचालकावर अवलंबून आहे. आज संगणक परिचालकाला विश्वास देण्याची गरज आहे. आज कुठला BDO का किंवा कुठला तालुक्याचा BM असेल, ही कारवाई करतंय, कुठलं राजकीय हेतून प्रेरित होऊन कारवाई करतात. 21 एप्रिल 2018चा आपला GR आहे, त्या GR नुसार संगणक परिचालकाला तुम्ही मदत करा, निवेदन द्या आणि निवेदनाच्या माध्यमातून त्या संगणक परिचालकाच्या पाठीमागं तुम्ही उभं राहा. आज प्रत्येक ठिकाणी संगणक परिचालकाला वाटलं पाहिजे, आज siddheshwarmunde इथं बोलतोय तर महाराष्ट्रातल्या गडचिरोलीपासून सिंधुदुर्गच्या संगणक परिचालकाला वाटलं पाहिजे हे महाराष्ट्राचे सगळे संगणक परिचालक, हजारो संगणक परिचालक त्याच्या पाठीमागं उभे. अशा प्रकारे आपल्याला काम करायचे आणि हे काम करीत असताना साम दाम दंड सगळ्याचा वापर आपल्याला करायचा आहे. सोशल मीडियामध्ये आपल्याला ऍक्टिव्ह राहायचंय, प्रत्यक्षात आंदोलन आपल्याला करायचंय. आज शासनाला आपण 30 ऑक्टोबर 2018 पर्यंतची डेडलाईन देत आहोत. डायरेक्ट आपण आंदोलन करू शकत नाही, पण नोव्हेंबरला ज्यावेळेस हिवाळी अधिवेशन सुरू होईल, हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यामध्ये असेल किंवा कुठली तारीख फिक्स करायची असेल त्यावेळेस सगळ्या जिल्हाध्यक्षांची बैठक घेऊन तारीख फिक्स करण्यात येईल आणि त्यावेळेस आपण ज्या ठिकाणी आंदोलन करताल, मुंबई असेल तर मुंबईला, नागपूर असेल तर नागपूरला, त्या ठिकाणी जबरदस्त आंदोलन करणार आहेत आणि एक दिवसामध्ये आपण वापस येणार नाही. हे रोजची किटकिट, हे रोजचं आंदोलन, याचा विषयच नाही. आरपार एकदा आंदोलन आपल्याला करायचं आहे आणि मागणी आपली राहील संगणक परिचालक हे पद निश्चित करून IT महामंडळाकडून संगणक परिचालकांना नियुक्त करणे आणि त्याचा जे शासनाच्या नियमानुसार वेतन असेल ते वेतन आपल्याला शासनानं दिलं पाहिजे. ही अशी आपली प्रमुख भूमिका आहे. यामध्ये ज्या वेळी संगणक परिचालक आंदोलनाला जातो, आंदोलनाला जात असताना आपला एक परिवार म्हणून संगणक परिचालक त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी होत असतो. पण प्रत्येक ठिकाणी शासनानं आज कुठे राज्याचे मुख्यमंत्री असतील त्यांनी आश्वासन दिल्यामुळे आपण आंदोलन वापस घेतलं, मानधनाचा विषय असेल, पण आता मानधनाचा विषय नाही, संगणक परिचालकांच्या भविष्याचा विषय आणि संगणक परिचालकांचं भविष्य घडविणे संघटनेचं काम आहे. संघटनेचा आपला मूळ उद्देशच आहे अन्यायाच्या विरुद्ध लढा देऊन आपल्याला यश मिळवायचं. पण या शासनानं पहिल्या शासनापेक्षा वेगळी कामगिरी करून संगणक परिचालकांना वर वेगळा अन्याय केला. आज या राज्यातील हजारो संगणक परिचालक आहेत, पण शासनाला पण विधानसभा आणि लोकसभेच्या दोन निवडणुकांना सामोरे जायचं आहे. पण हे सामोरे जात असताना संगणक परिचालकांना वगळून जमणार नाही. सोशल मीडियाचा अतिशय चांगल्या प्रकारे आपण वापर केला पाहिजे. एक जर पोस्ट कुठली आली तर ती पोस्ट पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली पाहिजे. आज 6 कोटी जनतेमधला आपला दुवा आहेत आपण संगणक परिचालक. आज ग्रामीण भागामध्ये शासनानं जर आपलं नाही काम केलं तर आपण शासनाला दाखवून देऊ की तुमचे अच्छे दिन कुठले आहेत. आणि तुम्ही म्हणला होता की कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, आम्ही दाखवू की तुमच्या सरकारनं कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. एखाद्या गावामध्ये रस्त्याला खड्डा जरी पडलेला असेल त्याचा फोटो काढून एका संगणक परिचालकानं पाठवला तर ते पूर्ण राज्यामध्ये गेला पाहिजे सरकारची कामगिरी. एखाद्या दवाखान्यात गैरसोय असेल ते गेलं पाहिजे, अंगणवाडीत गैरसोय असेल ते गेलं पाहिजे, गावातला कुठला विषय असेल, रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, सगळं आपण हे करणार आहेत. पण शासनाला एकदा डेडलाईन देऊन शासनानं 30 ऑक्टोबर 2018 पर्यंत आपला निर्णय घेतला पाहिजे. त्या बोगस कंपन्या बाजूला सारल्या पाहिजेत, कारण की CSCSP मार्फत तुम्ही नियुक्ती मानताय. CSCSP दिल्लीहून इथं कारभार करणार आहे का?
CSCSP दिल्लीमधून येऊन महाराष्ट्रात इथं कारभार करणार आहे का? CSCSPच्या जोडीला तुम्ही ह्या उपकंपन्या, बोगस कंपन्या जोडल्यात आणि 14 वित्त आयोगातून तुम्ही मानधन देताय, संगणक परिचालकांना त्या ठिकाणी परेशान करताय. जिल्हा परिषदेचं त्या ठिकाणी ग्रामपंचायतचा विषय असेल, जिल्हा परिषदेचा विषय असेल, पंचायत समितीचा विषय असेल, संगणक परिचालक आणि त्या लोकांमध्ये तुम्ही लावून देताय. तुमची जिम्मेदारी, आम्ही ह्या महाराष्ट्राचे नागरिक नाहीत का? आम्ही ह्या महाराष्ट्राचे युवक नाहीत का? महाराष्ट्राच्या मातीतील नाहीत का? आज तुम्ही रोजगाराची भाषा करताय, हे 20-25 हजार लोकांना तुम्ही वाऱ्यावर सोडताय. त्या 25,000 आहे त्या लोकांना नीट रोजगार उपलब्ध करून द्या ना. आज शासनाचं तुमचं डिजिटल इंडिया, डिजिटल महाराष्ट्राचं असं नुसती जाहिरात करू नका. संगणक परिचालकांना तुम्ही न्याय द्या. जर तुम्हाला न्याय द्यायचा नसेल तर स्पष्ट सांगा, आम्ही न्याय देऊ शकत नाहीत, आमचा तिथं जीव जाईल. संगणक परिचालकाला इकडे आत्महत्या करायची वेळ आली, आम्ही कुठं अशी आत्महत्या करणार नाहीत. पण ज्या ठिकाणी आम्ही आंदोलन करताल त्या आंदोलनामध्ये संगणक परिचालक पुन्हा परत वापस फिरणार नाहीत. तुम्हाला नागपूरचा अनुभव आहे. त्याच्यानंतर आज आम्ही ही मागणी ठेवतो की संगणक परिचालक हे पद निश्चित करून महाराष्ट्र IT महामंडळाकडून संगणक परिचालकांना नियुक्ती द्या. आज आमचा 8 वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही आज कितीही म्हणलाव की संगणक परिचालकाला ही कंपनी झाली, ती कंपनी, हे प्रकल्प झाला, ते प्रकल्प, ह्या संगणक परिचालकांना तुम्ही डावलण्याचं काम केलंय. पण वारंवार तुम्ही बैठक घेताय, वारंवार निर्णय घेताय, पण हे निर्णयाची अंमलबजावणी तुमच्याकडून होत नाही. आज महाराष्ट्रातील संगणक परिचालकांना माझी एवढीच विनंती, आज तुम्ही एकजूट राहा. प्रत्येक ठिकाणी संघटनेच्या मीटिंग असतील, संघटनेच्या आंदोलन असतील, संघटनेच्या माध्यमातून जे बंद असेल, संप असेल, उपोषण असेल, प्रत्येक ठिकाणी सहभागी व्हा. आज तुम्हाला संघटनेच्या, आपल्याली सर्वांना संघटनेची आवश्यकता आहे. एकजुटीनं काम करा. कुठलं तालुक्याचं कुठला पद असेल नसेल, जिल्ह्याचं असेल नसेल, तुम्ही संगणक परिचालक आहेत हे महत्त्वाचं आहे. आणि पेटून उठा. संगणक परिचालकांना न्याय देण्याची जिम्मेदारी महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेची. आज लाठी काठी तर घेतली, पण जर शासनानं गोळी जरी घातली तरी पहिल्यांदा siddheshwarmunde समोर असेल आणि त्यानंतर संगणक परिचालक असतील, एवढाच मी तुम्हाला शब्द देतो. आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून आपल्याली ताकद निर्माण करायची आणि एक दिवस मोर्चा काढायचा नाही तर त्या ठिकाणी जेवढं ज्या पद्धतीचं आंदोलन असेल, जिल्हा कमिटी आहेत, तालुका कमिटी आहेत, सर्वांसोबत विचारविनिमय करून योग्य पद्धतीचं नियोजन करून एकदा आपण आरपार आंदोलन करणार आहेत. का करणार आहेत? असं रोज रोज मरण्यापेक्षा, त्या तुटपुंज्या मानधनावर काम करण्यापेक्षा एकदा हे शासनाला सोक्षमोक्ष करायला लावणार आहेत हे आपले सरकारसारखा प्रकल्प. एकदा तुम्ही हे प्रकल्प बंद तरी करा, नसता आम्हाला संगणक परिचालकाने म्हणून IT महामंडळामध्ये घ्या, संगणक परिचालक पद ठेवा किंवा डाटा एंट्री ऑपरेटर ठेवा, पण एक पद निश्चित करा आणि त्या पदानुसार तुम्ही आम्हाला वेतन द्या. आणि हे तुम्हाला होत नसेल तर आम्ही मुंबई सोडणार नाही, तिथं जीव गेला तरी आमची हरकत नाही, आमची हरकत नाही. त्यामुळं एवढंच मी महाराष्ट्रातल्या संगणक परिचालकांना सांगू इच्छितोय की आपल्या नवीन लढ्याची सुरुवात झाली. आपली मागणी मानधनाची नाही, आपली मागणी कटिंग मानधनाच नाही. ते मानधन ह्यांच्या बापाला द्यावं लागेल, हे मानधन यांना चुकणार नाही. पण आपली मानधन मागणी एकच आहे, तुम्ही आजपर्यंत दिलेला विश्वास, दिलेला शब्द हे तुम्ही मोडलाय, हे तुम्ही तोडलाय आणि संगणक परिचालकांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केलाय. पण हे संगणक परिचालकाचं खच्चीकरण होणार नाही, संगणक परिचालक खचून जाणार नाही. संगणक परिचालकाचं जीवा रक्त आहे आणि या रक्ताच्या जोरावर आणि ह्या ताकदीच्या जोरावर आणि एकजुटीच्या जोरावर आम्ही नक्कीच या ठिकाणी विजय मिळवू. आज एवढं आपण आंदोलन करीत असताना कुठली कंपनी असेल, कंपनीचे लोक असतील, माझ्यावर आरोप प्रत्यारोप करणार आहेत, संघटनेतल्या कुठल्या पदाधिकाऱ्यावर करणार आहेत, पण तुम्ही घाबरू नका. आम्ही कसल्याच इमानदारीने काम करत आहोत आणि इमानदारीनेच काम करणार. आज जवळपास 2.5 ते 3 वर्ष झाले कुठल्या संगणक परिचालकाकडून वर्गणी सुद्धा घेतली नाही, पण आता त्याची गरज आहे. आज जिल्हा अध्यक्ष सांगतील तुम्हाला, त्यानुसार करा नियोजन. पण आज आमच्यावर कुठल्या प्रकारचा आरोप कंपनी करू शकते, वेगळ्या प्रकारे संघटनेत फूट पाडण्याचा प्रयत्न करू शकते, संगणक परिचालकांची दिशाभूल करू शकते, संगणक परिचालक अफवा पसरू शकते. कंपनीचे लोक आज आपल्या वेगवेगळ्या ग्रुपला ॲड आहेत, तेच एखाद्याच्या नावावर मेसेज तयार करणार, siddheshwarmunde असा, मयूर कांबळे तसा, राकेश देशमुख तसा, दुसरा आणखीन कोणीतरी कसा. हे जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात फोडा आणि राज्य करा हे इंग्रजासारखं काम ही कंपनी करणार आहे. कारण कंपनीची स्थापनाच ईस्ट इंडिया कंपनीच्या धर्तीवर झालेली, त्यामुळे ही कंपनी ती करणार आहे. पण थोडा फोडा आणि राज्य करायचे राजकारण त्यांना ते जमणार नाही. संगणक परिचालकाची एकजूट आहे आणि आम्ही तुम्हाला दिलेला शब्द मोडणार नाहीत. कारण मी पण आज या ग्रामपंचायतला sanganakparichalak म्हणूनच काम करतोय. मला प्रत्यक्ष माहिती किती अनुभव आहे, संगणक परिचालकांना किती त्रास सहन करावा लागतोय. गावाचं राजकारण आहे, काम आहे, रात्रंदिवस काम आहे, कुठं सुविधा नाही. पण हे 14 वित्त आयोगातला जे शासन, पहिल्यांदा 13 वित्त आयोगातला निधी ह्या लोकांनी हडप केला, जनतेचा पैसा. आता 14 वित्त आयोगातला निधी हे लोक हडप करीत आहेत. पण आज जर शासनाला वाटत असेल की siddheshwarmunde हे भ्रष्टाचाराचे आरोप करत आहेत, तर माझं ओपन चॅलेंज आहे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि ग्रामविकास मंत्री मॅडमला की तुम्ही मुंबईत असता, मुंबईत किंवा कुठेही चर्चा ठेवा किंवा मुंबईच्या आझाद मैदानावर चर्चा ठेवा, पुराव्यानिशी मी सिद्ध करतो की या कंपनीनं कसा भ्रष्टाचार केला आहे. आणि जर सिद्ध नाही केलं तर मी सर्व सोडून देतो, आणि सिद्ध झालं तर तुम्ही तुमचं पद सोडू नका, फक्त sanganakparichalak हे पद निश्चित करून महाराष्ट्र IT महामंडळाकडून राज्यातल्या सर्व संगणक परिचालकांना नियुक्ती द्या. आणि पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या संगणक परिचालकांचा GR येऊन 5 महिने होऊन सुद्धा तुम्ही त्याच्यावर निर्णय घेत नाहीत. त्यांचं कुठून मानधन करायचंय, कुठून वेतन करायचंय ते तुम्ही कशाही स्वरूपात करा, ती जिम्मेदारी तुमची. आज ते संगणक परिचालकांना 3 वर्षापासून नियुक्ती नाही, त्यांच्यावर आत्महत्येची वेळ आली. अनेक संगणक परिचालक आहेत, त्या संगणक परिचालकांना ह्या लोकांनी डावललंय. माझी मागणी 2 डिसेंबर 2015 पासून जे संगणक 15 पर्यंतचे संगणक परिचालक संग्राम प्रकल्पात होते त्या सर्व संगणक परिचालकांना तुम्ही IT महामंडळामध्ये घ्या. या IT महामंडळ निर्माण कशासाठी केलंय?
हे sanganakparichalak राज्यातला एवढा मोठा वर्ग आहे, त्या वर्गाला तिथे सामावून घ्या. आम्ही म्हणत नाही कुठल्या कायद्यामध्ये.